मुंबईत अदाणी समूहाचे स्मार्ट मीटर बसवल्याने वीज बिलात वाढ झाल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. मुंबईत अदानीच्या वीज मीटरला होत असलेला विरोध लक्षात घेऊन बेस्ट सोबत झालेला करार रद्द करण्यात यावा. आमदार Ajay Choudhari यांचं वक्तव्य.
Ajay Choudhari.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. Mumbai मध्ये अदानीचे नवे स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामात अध्यक्ष महोदय सुरुवात करण्यात आली आहे. सदर स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात भरमसाठ वाढ झाल्याने अनेक तक्रारी वीज ग्राहकांकडून होत आहेत. तसेच स्मार्ट मीटरला मोबाईलसारखे मीटर रिचार्ज करावे लागणार असल्यामुळे रिचार्ज संपल्यावर तातडीने ग्राहकांची लाईट बंद होणार आहे. तसेच वीज ग्राहकांना वीज देयक येणार नसल्याने की ते किती वीज वापरत याचीही माहिती ग्राहकांना मिळणार नाही. अध्यक्ष महोदय, संपूर्ण भारतात अदानीच्या विद्युत मीटरनं स्मार्ट मीटरना मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना महाराष्ट्रात अदानीने बेस्ट उपक्रमाला स्मार्ट मीटर लावण्यात नेमक्या कशाच्या आधारावर परवानगी दिली याचा विचार करणे आवश्यक आहे. या संदर्भात आम्ही बेस्टचे महाव्यवस्थापक यांची भेट घेऊन Mumbai तील नागरिकांचा विरोध दर्शवला होता. तसेच विधिमंडळाच्या अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यास स्थगिती दिली होती. या संदर्भातील पत्र बेस्ट प्रशासनाने आम्हास दिले होते. परंतु असे असतानाही निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडून स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती केली जात आहे. तसेच अदानी आणि बेस्ट उपक्रमांमध्ये विद्युत स्मार्ट मीटर लावण्याबाबत झालेल्या कराराची प्रत शासनाने उपलब्ध करून द्यावी. त्याचप्रमाणे राज्यातील विशेषतः Mumbai तील वीज ग्राहकांकडून अदानीच्या वीज मीटरला होत असलेला विरोध लक्षात घेऊन बेस्टसोबत झालेला करार रद्द करण्यात यावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या एकाच मिनिटामध्ये सांगतो की आम्ही आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण आमचा सन्मान, आमची प्रतिष्ठा म्हणून आम्हाला एक जिल्हा देता ज्याच्यावरती विधानसभा सदस्य असते. अध्यक्ष महोदय, या वेळेला दिलेले जे बॅच आहेत ते एवढे निकृष्ट दर्जाचे आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 70 ते 80 बॅच तुटलेले आहेत, तुटले गेलेत एका दिवसात आणि परत आलेले आहेत. माझा बॅच देखील तुटला आहे. आणि अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण याची सखोल चौकशी करा आणि कोणी हे बॅच बनवले, अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. आणि इतकंच नव्हे अध्यक्ष महोदय, त्याला फिनिशिंग देखील नाही, त्याची काठ एवढी धारदार आहे ती हाताला लागते, एवढे रफ बॅच बनवलेले आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, कारण आपला अतिशय बारीक लक्ष असते. आपण बनवलेलं दालन, आपण बनवलेलं विधानसभेचं सभागृह हे अत्यंत देखणे आहे, म्हणून आपली बारीक नजर असते. या बॅचच्या संदर्भात कोणी हे बनवले, कोणी हे उपलब्ध करून दिले त्याची चौकशी करा आणि लवकरात लवकर हे बॅच देखील बदलून द्या, कारण ती आमच्या आमदारांची एक प्रतिष्ठा आहे, सन्मान आहे.
जरूर. या संदर्भातली संपूर्ण माहिती घेऊन.